गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो भाषा विषयातील खूप इंटरेस्टिंग आणि सोपा घटक आहे. सोपा या अर्थाने की त्यामध्ये तुम्हाला नवनवीन गोष्टी समजतील. भाषेच्या पेपर फर्स्ट मधला हा घटक आहे. एकाच अर्थाचे भिन्न अर्थ शोधणे, एकाच अर्थाचे भिन्न शब्द शोधणे, भिन्न अर्थाचे वेगवेगळे शब्द शोधणे म्हणजे काय हो? एकच अर्थ आहे, एक शब्द आहे, त्याचे अनेक अर्थ होतात. एक शब्द आहे त्याचे दोन अर्थ होतात. बघा, असे एका अर्थाचे भिन्न अर्थाचे शब्द असणारे शब्द शोधणे. मग आपण उदाहरण घेऊ. पय. पय म्हणजे काय? हा शब्द माहिती आहे का? ऐकला आहे का? ज्यांनी भाषेमध्ये समानार्थी शब्द बघितले असतील, समानार्थी हा शब्द घटक किंवा व्हिडिओ बघितले असतील किंवा त्याचं गाईडमध्ये वाचन केलं असेल PDF मध्ये, त्यांना हे माहीत असेल. आजवर तुम्ही जर पेपर दिला असेल, पय म्हणजे पाणी. परीक्षेला प्रश्न विचारला जाईल, पाणी शब्द दिलेला असेल आणि खाली चार पर्याय असतील आणि त्यात लिहिलेला असेल की पाण्याच्या अर्थाचा शब्द ओळखा, मग त्याला पय. ठीक आहे. त्यानंतर कर. कर म्हणजे काय? आमच्या जमिनीवरती सरकारने कर लावला आहे, सरकारने शेत सारा लावला आहे. म्हणजे काय? सरकारने आकारलेली रक्कम, सारा, दंड, बरोबर? दंड सुद्धा कर असतो किंवा नियमित ठराविक रक्कम घेतली जाते कर रूपाने. वृक्ष कर, शिक्षण कर, आपत्कालीन व्यवस्था कर, त्यानंतर जमिनीचा शेतसारा, ह्याला कर म्हणतात. आणि दुसरा शब्द आहे हात. दुसरा शब्द आहे हात. ठीक आहे. त्यानंतर पुढचा आहे चिरंजीव. चिरंजीव खूप छान शब्द आहे बघा. चिरंजीव म्हणजे काय हो? एखाद्या व्यक्तीला लहान मुलगा असेल तर आपण त्याला म्हणतो हा तुमचा चिरंजीव आहे का, म्हणजे हा तुमचा मुलगा आहे का? <clears throat> किंवा मुलगी असेल तर आपण म्हणतो तुमची कन्या आहे का, ही तुमची कन्या आहे का? हो. मग चिरंजीव म्हणजे मुलगा आणि चिरंजीव म्हणजे दीर्घायुषी. दीर्घायुषी म्हणजे काय? ज्याला खूप आयुष्य आहे, मोठं आयुष्य आहे. मी आधी पण तुम्हाला महाभारतामध्ये एक पात्र सांगितलं होतं, जो चिरंजीव आहे त्याच्याही पुढे जाऊन त्याला अमरत्व आहे, तो आहे अश्वत्थामा. कोण आहे? अश्वत्थामा. ठीक आहे. पुढे कर्ण. कर्ण म्हणजे काय? कान. कर्ण म्हणजे काय? कान. प्रत्येकाला कान आहे तो. आणि दुसरा त्याच अर्थाचा दुसरा शब्द आहे, पुन्हा हेही पात्र महाभारतातलं आहे. कर्ण नावाचा योद्धा होता. कोणता होता? कर्ण.
कर्ण हा एक मोठा योद्धा होता, त्यालाच कौंतेय म्हणतात. कौंतेय म्हणजेच पांडुपुत्रांची आई. कुंती ही पांडवांची आई होती. तिचा हा सगळ्यात मोठा, सगळ्यात आधीचा पुत्र, ज्याला पांडवांमध्ये धरलं जात नाही, हा एक दाता होता, दानशूर होता. कर्ण हा खूप मोठा दानशूर होता, परंतु त्याला त्याच्या नावाला गालबोट लागलं, कारण तो चुकीच्या लोकांच्या बाजूने उभा राहिला. म्हणजे अधर्माच्या बाजूने उभा राहिल्यामुळे पांडवांच्या बाजूने उभा राहिला नाही, दुर्योधनाच्या बाजूने उभा राहिला, म्हणून त्याच्या ह्याला त्याला गालबोट लागलं. पण तोही त्यांच्या बाजूने उभा राहण्याचं कारण होतं, कारण दुर्योधनाने त्याला बाजूला लोटला नव्हता, सूर्यपुत्र म्हणून आपल्या जवळ घेतला, त्याला सांभाळून घेतला, त्याला अंगदेशाचा राजा केला. त्यामुळे त्या कर्णाला आपल्या मित्राच्या शब्दाला जागावं लागलं. शेवटपर्यंत तो दुर्योधनासोबत राहिला. हा महान योद्धा होता. कर्ण हा महान योद्धा होता, युद्धामध्येच वारला. ठीक आहे. पुढचे जे शब्द आहेत अशा प्रकारचे शब्द आपल्याला बघायचे, आपण PDF मध्ये बघू. बघा, तुमच्या समोर स्क्रीनवर वेगवेगळे शब्द आहेत, तर यातले शब्द आपण पाहणार आहोत. अभंग म्हणजे काय हो? न भंगलेला, ज्याचा तुकडा पडला नाही असा. आणि आणखी एक शब्द आहे, त्याचा आहे काव्य रचनेचा प्रकार. काव्य रचनेचा प्रकार. ठीक आहे, काव्य रचनेचा प्रकार म्हणजे काय? संत तुकाराम महाराजांनी अभंग रचले, संत नामदेवांनी अभंग रचले. नामदेवांचे अभंग तर शीख धर्माचा गुरु ग्रंथ साहेब यामध्ये सुद्धा नोंदवलेले आहेत. भारत देशामध्ये मराठी अभंग लिहिणारी एकमेव व्यक्ती होती संत नामदेव. हे भारत भ्रमण करत असताना पंजाबमध्ये गेले होते, त्यावेळी त्यांनी लिखाण केलेल्या अभंगांचा समावेश गुरु ग्रंथ साहेब मध्ये आहे. हा काव्य रचनेचा प्रकार आहे. ठीक आहे. पुढे नाद. नाद म्हणजे छंद, आवाज. नाद म्हणजे छंद, आवाज. हा आवाज म्हणजे काय हो? छंद म्हणजे काय? एखाद्याला पोस्टाची तिकीट जमा करण्याचा छंद असतो, एखाद्याला सुंदर चित्र काढण्याचा छंद असतो, एखाद्याला संगीताचा नाद असतो, म्हणजे त्याला संगीत शिकायला आवडतं. एखादा खूप छान वक्ता असतो, त्याला बोलण्याचा नाद असतो. अशा प्रकारे. आणि दुसरा नाद म्हणजे आवाज. त्याने काढलेला जो नाद होता तो खूप सुंदर होता. किंवा एखाद्या तंबोऱ्यातून निर्माण झालेला नाद, एखाद्या पेटीतून निर्माण झालेला नाद छान होता. ठीक आहे. पुढे अनंत, अमर्याद.
हे जे अवकाश आहे ना, रात्री आभाळ दिसतं, वरती आकाश दिसतं, हे अनंत आहे, याला कुठे सीमा नाही. असीम काय म्हणतात दुसरा शब्द? असीम, ज्याला सीमा नाही, अनंत, असीम. ऋण, कर्ज. मी कर्णाचं उदाहरण परत देतो. दुर्योधनाने त्याला मदत केली, त्याला राजा केला. दुर्योधनाचं ऋण त्याच्यावरती होतं, त्याच्यावरती दुर्योधनाचे उपकार होते, ते फेडण्यासाठी तो सतत दुर्योधनासोबत राहिला. पण दुर्योधन चुकीचा वागायचा तरी त्याच्यासोबत राहिला, त्यामुळे कर्णाचं नुकसान झालं. चुकीच्या माणसाच्या सोबत राहू नका. पात्र, भांडे. पात्र म्हणजे काय? भांडे. याचाच आणखी एक शब्द असा आहे, तुम्ही एखाद्या परीक्षेत पास झालात तरी तुम्ही पात्र होता. म्हणजेच एखाद्या निश्चित केलेल्या बाबीमध्ये योग्य योग्यता मिळविणे म्हणजे सुद्धा पात्रता होती. ठीक आहे. पुढे पात्र ठरणे. अंग, शरीर, बाजू. ह्या लाईनच्या पलीकडे एक अंग आहे लिखाणाचं आणि या बाजूला दुसरं आहे. किंवा मी उभा राहिलो तर माझं डाव्या बाजूचं अंग आणि या बाजूचं उजव्या बाजूचं, म्हणजे दोन बाजू, शरीर आणि बाजू. माया, ममता आणि धन. ममता आणि धन. माया म्हणजे काय? आई आपल्या मुलांना ममता लावते, माया लावते. आणि दुसरी बाजू धन. त्या श्रीमंताकडे खूप माया आहे. आमच्या गावात एक श्रीमंत माणूस आहे, त्याच्याकडे खूप माया आहे, म्हणजे त्याच्याकडे पैसा खूप आहे. धन म्हणजे काय? पैसा. धन म्हणजे काय? पैसा. आलंय लक्षात? पुढचं काळ, वेळ, मृत्यू. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला मरण आहे, म्हणजेच जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ठराविक काळ मिळतो. काळ म्हणजे ठराविक वेळ मिळतो काम करण्याचा. आयुष्यामध्ये तुम्ही जर एकदा छोटा लहानापासून मोठे झालात तर तुम्हाला 60 वर्ष, 70 वर्ष, 100 वर्ष काळ मिळेल. शेवटी तुमचा मृत्यू होईल. या दोनही समान आहेत, समदृश्य, सम अर्थ आहेत. काळ म्हणजेच तुम्हाला मिळालेली वेळ आणि काळ संपला, तुमची वेळ संपली म्हणजे येणारा मृत्यू. दोन्ही अर्थ एकच आहेत. तळी. तळी म्हणजे काय? एखाद्या टाकीचं जे तळ असतं ना, त्याला पण तळी म्हणतात. खालच्या बाजूला तळ, तळाला असणे, टाकीच्या तळाला भांड बुडालं. तलाव, तळी म्हणजे तलाव. दोन अर्थ. सुमन, सुमन म्हणजे फुल आणि सुमन म्हणजे पवित्र मन. चांगल्या वागणाऱ्या व्यक्तीचं, चांगल्या कर्म करणाऱ्या व्यक्तीचं मन पवित्र असतं, त्या अर्थाने वापरला जाणारा सुमन. आणि फुल म्हणजे पुष्प. सुमन, पुष्प, पर्ण त्यातलं. धड, मानेखालचा शरीराचा भाग. धड म्हणजे आता ह्या मानेपासून माझं जे शरीर आहे याला म्हणतात व्यक्तीचं धड. आणि दुसरं धड म्हणजे अखंड. ठीक आहे. पुढे पूर्ण पुढचं घेऊ.
अंतर, मन, भेद, लांबी. अंतर म्हणजे काय? मन. आपल्या मनामध्ये जे अंतर्मन आहे त्याचा विचार केला तर अंतर म्हणजे आतलं, जे आपल्या शरीराच्या आतमध्ये आहे अंतर आहे, आतलं आहे मन. भेद म्हणजे काय? दोघांमध्ये काहीतरी अंतर आहे. हा रंगाने गोरा आहे आणि तो रंगाने काळा आहे, मग दोघात अंतर आहे म्हणजे भेद आहे. आणि लांबी म्हणजे काय? आपण जर हा इथं टीव्ही बघतोय किंवा एक मी रेषा काढली अशी, ठीक आहे, हिचं अंतर किती आहे? हिचं अंतर आहे 20 सेंटीमीटर. हे झालं अंतर, समजलं? एकाच अर्थाचे तीन शब्द, मन, भेद, लांबी. आता प्रश्न किती अवघड होईल बघा. तुम्हाला प्रश्न दिला जाईल, अंतर या शब्दाचे भिन्न अर्थ असणारे अर्थ बघा. मग अंतर या शब्दाला मन म्हणतात, त्यालाच भेद म्हणतात, त्यालाच लांबी म्हणतात. ठीक आहे. पुढे पर. पर म्हणजे काय? परका, पीस. पर म्हणजे पक्षी जो उडतो ना पक्षी, त्याला जे पंख असतात ना त्याला पण पर म्हणतात. मासा जो उडतो ना पाण्यात, मासा उडतो का? नाही, पाण्यात पोहतो, मग माशाला सुद्धा पर असतात, हा, वल्ल्यासारखे. आणि परका हा माझा नाहीये, हा माझा भाऊ नाही, हा परका आहे, हा दुसरा आहे. मग त्या अर्थाने वापरला जाणारा परका शब्द, आपला नसणे, लोकांचा असणे. पक्ष, बाजू, पंखा. पक्षावरून आजकाल खूप लिहिलं बोललं जातं. पक्ष म्हणजे काय? राजकीय पक्ष असतात, त्यांची एक बाजू असते, त्यांचे एक विचार असतात. आणि दुसरा असतो पक्ष. पक्ष म्हणजे पंख. पक्षाला <clears throat> जे पंख असतात त्याला पण पक्ष म्हणतात. पुढे पंख, पर म्हणजे सुद्धा पंख होता, ठीक आहे. पर म्हणजे पंख या अर्थाने, आणि पक्ष म्हणजे बाजू. <clears throat> अंक, मांडी, संख्या. अंक, अंक म्हणजे काय? आपली जी मांडी असते तिला अंक म्हटलं जातं. आणि संख्या, तू किती अंक लिहू शकतोस, किती अंक तुला माहिती आहेत? 10, 5, 20, 100, 200, लाख, कोटी, अब्ज, खर्व, निखर्व, पुढे शंख, चक्र, पद्म. मग अशा प्रकारे एकावरती 17 शून्य दिल्यानंतरही एक अंक होतो. नेटवर सर्च करा आणि मला सांगा काय होतो, ठीक आहे. सर्वात मोठी संख्या, भेट, नजराना, भेटणे. आपली मित्राला भेट झाली तर ती भेटणे. आणि एखाद्याने आपल्याला वाढदिवसाला भेट दिली, चॉकलेट दिलं, पेन्सिल दिली, पेन दिली, त्याला नजराना म्हणतात, बरोबर की नाही? बर्थडेला तुम्हाला कोणी देतं ना काही, मामा, काका, मावशी, हा, आई वडील, आजोबा ते. त्यानंतर कर, हात, सरकारी सारा, ते आपण पाहिलं. मान, मोठेपणा. आणि मान म्हणजे आपली शरीराचा भाग, शरीराचा भाग, शरीराचा भाग, हा भाग याला मान म्हणतात. आणि एखाद्याला सन्मान देणे, मोठेपणा देणे, या या साहेब खुर्चीवरती बसा, या या, तिथं जागा नसेल तर आमच्या डोक्यावर बसा, असं म्हणतो का आपण? नाही, तसं नाही म्हणत. विनोद केला. मान म्हणजे मोठेपणा, ठीक आहे. पुढे वारी, वारी म्हणजे काय? पाणी, यात्रा.
बघा, आपण आत्ताच्या काळात हा व्हिडिओ पाहत आहोत त्यावेळी आषाढी एकादशीची वारी चालू आहे. म्हणजे काय, आता सगळीकडून समजा नाशिकवरूनच निवृत्तीनाथांची दिंडी ही पंढरपूरला चालली, आळंदीवरनं ज्ञानेश्वरांची दिंडी पंढरपूरला चालली, चांगदेवनगर मुक्ताईमधून मुक्ताई देवींची दिंडी ही पंढरपूरला चालली, गजानन महाराजांची विदर्भातून दिंडी पंढरपूरला चालली, बरोबर. अशा प्रकारे देवगडची दिंडी ती पंढरपूरला चालली. अशा प्रकारे ज्या दिंड्या जातात ना त्याला वारी म्हणतात. ग्रामीण भागातल्या मुलांना हा शब्द माहिती आहे, वारी म्हणजे यात्रा करणे आणि वारी म्हणजे पाणी सुद्धा होतं. ठीक आहे. पुढे दंड, शिक्षा. तू जर नीट अभ्यास केला नाहीस तर तुला दंड केला जाईल, तुला शिक्षा केली जाईल, समजलं? त्याला शिक्षा म्हणतात, दंड म्हणतात. पुढे काठी, बाहू. काठीने चोपून काढलं तरी शिक्षाच होते. आणि बाहू म्हणजे हात. ठीक आहे. पुढचा शब्द बघू, ध्यान. ध्यान म्हणजे काय? चिंतन, समाधी. आपलं दुसरं एक चॅनल आहे योगावरती, म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा ध्यान आपण पाहू शकतो. योग करताना मन एकाग्र होणं, तुम्ही जर व्यवस्थित रोज ध्यान लावलं विद्यार्थ्यांनी तर त्यांची एकाग्रता वाढते आणि अभ्यास त्यांना सहज सुफळ होतो. ठीक आहे. चिंतन करणे, समाधी लावणे. पय, पाणी, दुधाला सुद्धा पय म्हणतात. आस म्हणजे इच्छा, आस म्हणजे काय? इच्छा, इच्छा, बरोबर. त्यानंतर ओढा, ओढा, ओढा म्हणजे काय? मनाचा कल. तिच्या मनाचा ओढा असतो, तिच्या मनाचा ओढा त्या बाळाकडे लागलेला असतो. आणि दुसरा ओढा म्हणजे पाण्याचा, पाण्याचा ओघळ. हा ओढा तुम्हाला माहित असेल जर तुम्ही ग्रामीण भागातले असाल तर. खेड्यात जर तुम्ही एखाद्या गावाच्या बाजूने छोटासा ओढा ओघळ जात असतो, डोंगरावरून छोटे छोटे ओढे जमा होतात आणि ते एकत्र येऊन छोट्या नदीला मिळतात. नदी पुढे मोठ्या नदीला मिळते. समजा नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरला गोदावरी उगम पावते, तिथून ओघळ तयार होतात, ते खाली येतात, खाली गोदावरीच्या पात्रात त्यांचं एकत्रीकरण होतं, तिथून गोदावरी वाहायला लागते. पुढे तिला नगर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर प्रवरा, मुळा वेगवेगळ्या नद्या मिळतात आणि ती मोठी होत जाते. पुढे बीडमध्ये जाताना मांजरा, त्यानंतर तानसा, वैनगंगा ह्या सगळ्या मिळत मिळत खूप मोठी होते. मग हा जो छोटा असतो त्याचं स्वरूप असतं ओढा. पुढे भाव, भक्ती, किंमत, दर हा शब्द बऱ्याच वेळा परीक्षेला विचारलेला आहे. म्हणजे काय हो भाव? तुम्ही जर परीक्षेमध्ये पास व्हायचं असेल तर तुमचा स्वतःवर विश्वास असायला हवा, म्हणजे मी पास होईल, मी अभ्यास करेल असा असायला हवा. त्यानंतर तुम्ही एखाद्या गोष्टीकडे शिक्षकांकडे गेलात तर तुमचा शिक्षकांवर विश्वास असायला हवा. त्यानंतर जर तुम्ही ईश्वराला मानत असाल तर तुमचा ईश्वरावर विश्वास असावा. हा जो विश्वास असतो ना यालाच भाव म्हणतात. तुमचा देवाठाई विश्वास आहे, तुमच्या गुरुजनांठाई भाव आहे, सगळ्यांप्रती प्रेम आहे, यालाच भाव म्हणणार. आणि त्यानंतर म्हणजेच ती एक प्रकारची भक्ती. आणि किंमत, किंमत हा शब्द म्हणजे काय? आपण बाजारात गेल्यावर म्हणतो काय भाव आहेत टोमॅटो, काय भाव आहेत वांगी, मग असं विचारलं की आपण त्याची किंमत आणि दर विचारतो. बघा, भाव या शब्दाला तीन शब्द आहेत पर्यायी, भिन्न शब्द, भिन्न अर्थाचे, अर्थ त्यांचा वेगळा आहे. समानार्थी शब्द नाहीत, भिन्न अर्थाचे. अंबर, अंबर म्हणजे आकाश आणि वस्त्र. अंबर म्हणजे आकाश. आता अंबर कलर पण असतो, इंग्लिशमधून अंबर कलर म्हणतात ते, तो वेगळा. आकाश म्हणजे काय? संध्याकाळच्या वेळी तुम्ही भगव्या रंगाची छटा पसरलेलं, केशरी रंगाची छटा पसरलेलं आकाश बघितलं का, तो रंग सुद्धा अंबर असतो. तांबूस, पिवळा किंवा भडक गुलाबी, ठीक आहे, गुलाबी म्हणण्यापेक्षा लाल, मग यापेक्षा आणि असंच अंबर रंगाचं, केशरी रंगाचं वस्त्र असतं. या तिन्हीमध्ये कॉमन फॅक्टर आहे अंबर कलर. हा आहे आकाश आणि वस्त्र. आकाशाचा रंग निळा सुद्धा असतो, पण वस्त्रामुळे, या रंगामुळे आकाशाला एकत्रित केलं जातं. ठीक आहे. माळ, माळ म्हणजे फुलांची माळ. मग यालाच आपण काय म्हणतो? हार म्हणतो, बरोबर? हार, हार आणि माळ, फुलांची माळ, बरोबर. पुढे जलद, जलद म्हणजे काय? लवकर. तू आहे ना, आज आपण जलद गाडीने जाऊ. जलद गाडी म्हणजे वेगात. आणि साधी गाडी ST बसेसच्या असतात बघा, महाराष्ट्र परिवहन मंडळाच्या दोन गाड्या असतात, जलद गाडी, साधी गाडी. साधी गाडी म्हणजे जी कुठेही सगळ्या थांबे घेत जाते, जलद गाडी जी महत्वाच्याच ठिकाणी थांबते. ठीक आहे. पुढे त्यालाच अजून एक जलद त्यामध्ये आहे ढग. जलद म्हणजे काय? जलधी. जलधी म्हणजे पाणी असणारा, पाणी असणारा काय हो? ढग. तो कधी येतो? पाऊस असताना. पावसाळ्यात येणाऱ्या ढगांना जलधी म्हणतात, बरोबर. त्यानंतर तीर. तीर म्हणजे काठ आणि बाण. एखाद्या नदीचा जो काठ आहे तो तीर असतो त्या नदीचा, म्हणजे इकडच्या तीरावर, आम्ही इकडच्या तीरावर आहोत आणि गावातले लोक पलीकडच्या तीरावर राहतात. आमची वस्ती उजव्या तीरावर आहे, लोकांची वस्ती डाव्या तीरावर आहे, आमच्यामध्ये खूप चांगले संबंध आहेत. मग हे झालं तीर आणि काठ, काठावरती, बरोबर. त्यानंतर तीर म्हणजे बाण. मग अर्जुनाने आपला तीर काढला आणि माशाचा डोळा उडवला, म्हणजे काय हो? ज्यावेळी द्रौपदीचा वर हे लावलं होतं, वर संशोधन चाललं होतं, त्यावेळी एक असा हे ठेवलेला होता प्रण की खाली बघायचं पाण्यामध्ये, वरती छत आहे, छताला एक मासा लावलाय, तो मासा फिरतोय आणि खाली पाण्यात बघून वरती धनुष्य लावून पाण्यातल्या लक्षावरती लक्ष केंद्रित करून वरच्या माशाचा डोळा उडवायचा होता. मग त्यासाठी धनुष्य बाणावरती जो चढवलेला असतो ना त्याला तीर म्हणतात. काय म्हणतात? तीर. आणि अर्जुनाने आपल्या कमानीवर तीर बसवून त्या मत्स्याचा डोळा अलगद टिपला आणि त्याला द्रौपदी ही पत्नी म्हणून मिळाली. बरोबर आहे? अशा प्रकारे. ठीक आहे. पुढे सूत. सूत म्हणजे काय? धागा. सारथी. सूत म्हणजे धागा. मग आता सूत म्हणजे पुत्र सुद्धा होतो, बरोबर? तो सूत वेगळा, हा सूत वेगळा. धागा आपण परत पुन्हा एकदा बघू त्यावरती. दोन्ही सूत मी तुम्हाला समजून सांगेल, सारख्या अक्षराचे दिसणारे. हार, धागा. सारथी म्हणजे काय? सारथी म्हणजे रथावर बसलेला आणि रथ चालवणारा. पण यात दोन प्रकार असतात. एक माणूस मागे बसलेला असतो, तो रथ चालवत नाही, तो स्वार असतो. आणि जो रथ चालवतो ना तो सारथी असतो. महाभारताचंच उदाहरण परत देतो. महाभारतामध्ये भगवान कृष्ण हे स्वतः रथाचे सारथी होते आणि अर्जुन मागे बसून युद्ध खेळत होता, बरोबर? त्याच रथावरती हनुमानवरती होते. ठीक आहे, पुढचं बघू. हार. हार म्हणजे पराभव किंवा फुलांचा हार. पराभव म्हणजे काय? तेच उदाहरण परत घेऊ. पांडवांनी कौरवांना हार चाखली म्हणजे त्यांचा पराभव केला, त्यांना पराजित केलं आणि विजयाचा हार, विजयाची माला त्यांच्या गळ्यात पडली, बरोबर? अशा प्रकारे आपण एकच शब्द भिन्न अर्थाचे शब्द समजावून घेतले. आता यामध्ये आपल्याकडे काही प्रश्न आहेत ते बघू. ठीक आहे, बघा बरं. आईची आपल्या मुलावर माया असते. आईची आपल्या मुलावर माया असते म्हणजे काय? आईचा राग असतो का? आईचं धन असतं का? नाही. ती माया वेगळी. ममता जी असते ना तिला म्हणतात माया. क्रोध म्हणजे राग, कपट म्हणजे दुसऱ्याबद्दल कारस्थान करणे. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ममता, माया, ती माया ही. ठीक आहे, पुढे नमुना प्रश्न पाहिला आपण. पुढचा प्रश्न बघू. सराव संच 31 चालू आहे. पुढील प्रत्येक वाक्यातील अधोरेखित शब्द ज्या अर्थाने वापरलाय, वाक्यात जसा वापरलाय तसा अर्थ शोधा. पहा आता वाक्यात जसा वापरला, घरापासून शाळेचे अंतर जवळ आहे. घरापासून शाळेचे अंतर जवळ आहे. तुम्हाला जर उत्तर येत असेल तर तुमच्या हाताचं पर्याय क्रमांकाची बोटं वर होतील. अंतर म्हणजे मन का? नाही. अंतर या शब्दाचा अर्थ मन आहे, लांबी आहे, भेद आहे, आत आहे, पण इथं मात्र लांबी या अर्थाने वापरलेलं आहे. घरापासून शाळेची लांबी जवळ आहे, फार दूर नाही, जवळ आहे, अंतर कमी आहे. ठीक आहे, पुढे आकाशात जलद जमले आहेत. आकाशात जलद जमले आहेत म्हणजे काय? आकाशात वेग जमला का? एसटी चालली का आकाशात? जलद बस सेवा नाही. आकाशामध्ये जलद म्हणजे ढग जमले आहेत. लवकर नाही, चांदणे नाही आणि पाऊस नाही. आकाशात पाऊस जमतो, पण इथं पाण्याने भरलेल्या ढगांना जलधी म्हणतात आणि त्यामुळे त्यांना जलद हा शब्द वापरलेला आहे. समजले? ठीक आहे, पुढचं बघू. साखरेचा भाव खूप आहे या वाक्यात जो भाव शब्द आहे तुम्ही झूम करून बघू शकता. साखरेचा भाव खूप आहे या वाक्यात कोणत्या अर्थाने भाव हा शब्द आलेला आहे? भावना नाही, दर हो, भक्ती नाही, रंग नाही. दर या अर्थाने तो भाव आलेला आहे. साखरेचा दर खूप आहे. कळले? पुढे, पडल्यामुळे रमाचं अंग दुखत होतं. पडल्यामुळे <clears throat> रमाचे अंग दुखत होते म्हणजे काय? शरीर. इथं अंग म्हणजे शरीर, भाग नाही, डोका नाही, पाय नाही. मग असं म्हणता येईल का रमाचा डोका दुखत होता? रमाचा डोका असेल का डोका असेल? ठीक आहे, डोका शब्द होणार नाही, पाय होणार नाही, शरीर. पुढे प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांच्या उत्तरादाखल योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. छान प्रश्न असतात, इंटरेस्टिंग असतात, समजून घ्यायचे आणि कंटाळा करायचा नाही. पुढे दिलेल्या कोणत्या शब्दाचे अर्थ सर्व अर्थ बरोबर आहेत? सर्व अर्थ बरोबर आहेत ते बघा. सगळे अर्थ कोणते बरोबर आहेत? कर हित लाभ, कर हित लाभ आपण काय पाहिलं? कर म्हणजे काय? शेतसारा आणि हात, मग हे आहे का? नाही, हे बरोबर दिसत नाही. डावा, डावा म्हणजेच डाव म्हणजे डावा आणि वाम, वाम म्हणजे सुद्धा डावी बाजू, बरोबर? वाम म्हणजे डावी बाजू, हे बरोबर आहे. माया ममता हे बरोबर आहे. सुमन मन बुद्धी बरोबर आहे. मग चुकीचं नाही. कोणत्या शब्दाचे दिलेले सर्व अर्थ बरोबर आहेत? ठीक आहे, कोणत्या शब्दाचे बरोबर आहेत? ह्या दोन नंबरचे जे दिलेत ना, हा हे बरोबर आहे. कारण इथं बघा सुमन काय आहे? सुमन म्हणजे मन दिलं, पण बुद्धी त्याच्याऐवजी पुष्प. ठीक आहे, वाम डावा एक, मग दोन्ही अर्थ बरोबर असणारा शब्द आहे ममता धन. ठीक आहे, पुढचं बघू. वर वधूला वर देण्यासाठी अनेक मंडळी जमली होती या वाक्यात वर अधोरेखित शब्दाचा <clears throat> योग्य पर्याय ओळखा. वर वधूला वर देण्यासाठी, आता इथं वर काय अर्थाने आहे? नवरा, आता तो तर आहेच, वर आणि वधू इथं आहेत म्हटल्यावर तो आहे, देण्याची काही गरज नाही. मग वर आशीर्वाद, बाजू नाही भेट नाही, हा आशीर्वाद देण्यासाठी इथं वर हा शब्द आशीर्वाद या अर्थाने आलेला आहे. पुढचं बघू.
आईने छकुलीला अंकी बसवून अंक शिवायला सुरुवात केली. या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा पर्याय निवडा. अंकी बसवून अंक शिवायला. बघा, खूप छान शब्द आहे. आधीच जर तुम्ही नीट स्मरणात घेतला असेल, लिहिलं असेल, ऐकलं असेल तर तुम्हाला लक्षात येईल. किती नंबरचा पर्याय आहे? आकडे नाही, शब्द बरोबर आहे पण इथं तो अर्थ नाही. खांद्यावर नाही, पाटावर नाही, अंकी. अंकी म्हणजेच मांडीवर, अंकी म्हणजे मांडीवर या अर्थाने इथं हा शब्द आलेला आहे. समजले? ठीक आहे, चला आपण आणखी काही शब्द बघू. स्क्रीनवर दोन प्रश्न तुम्हाला दिसतात बघा. पहिला प्रश्न आहे, चपला पाहून मी एकदम दचकलेच. चपला पाहून मी दचकलेच, यातली कृती आहे दचकलेच. ठीक आहे, यावर आपल्याला कळतंय की ही महिला आहे. दचकलो असेल तर पुरुष वाक्य असतं. ठीक आहे, चपला पाहून म्हणजे काय हो? आता इथं चपला अग्नी आहे का? नाही. वाहन आहे का? नाही. चपळ आहे का? नाही. मग वीज पाहून, वीज म्हणजे काय? आकाशातून जी पडते ती वीज, बरोबर आहे. इथं त्या अर्थाने हा शब्द आला होता. आता आपली वाहन म्हणजे पायातली चप्पल पाहून कोणी दचकेल का? अग्नी पाहून दचकेल का? नाही. पण कडकड करत आकाशातून पडणारी वीज बघून मात्र माणूस दचकेल. 2020 साली हा शब्द आला होता, प्रश्न आला होता. ठीक आहे, 2020 साली हा प्रश्न शिष्यवृत्तीत होता. पुढचं बघू. भोंदू बाबाने विभूती लावली म्हणजे काम होईल असे नाही. बघा, यात तुमच्या अंधश्रद्धेवरती टिप्पणी केलेली आहे. म्हणजे काय, भोंदू बाबा असतात की नाही, जे फसवतात, जे स्वतःच्या फायद्यासाठी काहीतरी तुम्हाला गोड बोलून तुमचं काम होईल, तुमचं दुःख निघून जाईल असं काहीतरी सांगतात, दाढी लावतात, खोट्या मिशा लावतात, खोटे केस वाढवतात, कफनी घालतात आणि सांगतात तुम्हाला आता भस्म लावलं आहे मग तुमचं काम होईल. मग आपल्याला इथं चार शब्द दिलेत, <clears throat> त्यातला योग्य शब्द कोणता? <clears throat> पुण्यस्मरण नाही. बाबाने विभूती लावली, इथं विभूती शब्दाला अंडरलाईन आहे, इथं चपला शब्दाला होतं. विभूती म्हणजे भस्म, इथे विभूती म्हणजे पुण्यपुरुष नाही, गुरुकिल्ली नाही, भस्म हा शब्द आहे. समजले? अशा प्रकारे तुम्हाला चार पर्याय दिले जातील आणि त्यातून तुम्हाला योग्य अर्थ शोधायचा आहे. हे कधी जमेल? जेव्हा तुम्ही अधिकाधिक अवांतर वाचन कराल, शब्द वाचाल, तुमची शब्द संपत्ती वाढेल त्यावेळी. ठीक आहे, आणखी जे शब्द आहेत ते आपण पुढच्या भागामध्ये शब्द बघू. आले लक्षात? चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुम्हाला आवडले ते कळवा, शब्दांच्या अडचणी असतील तर कळवा. आपण प्रत्येक याच्या खाली व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, त्या ग्रुपमध्ये जाऊन तुम्ही लाईक करू, ग्रुपच्या लिंकवर टच करूनही ग्रुपमध्ये सामील होऊ शकता आणि व्हिडिओ पुढचे येणारे नियमित व्हिडिओ बघू शकता. चलो, ओके, थांबतोय. Good day, bye.